बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news. जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे लेंडी प्रकल्पातील बाधित क्षेत्रातील सर्वात मोठे गाव मुक्रमाबाद येथील स्वेच्छा पुनर्वसनच्या 77 कोटी रुपये अनुदान वाटपचे प्रातिनिधिक स्वरूपात एका लाभार्थी चेक वाटप करण्यात आले व उर्वरित लाभार्थींना ऑनलाईन प्रणालीद्वारे टप्प्याटप्प्याने खात्यावर अनुदान जमा करण्याच्या प्रक्रिया ला यावेळी सुरुवात व वाढीव कुटुंबाचे नोटीस पण पुढील आठवड्यात वाटप करण्यात येणार असल्याचे सांगितले. आमदार तुषारजी राठोड साहेब व जिल्हाधिकारी नांदेड अभिजित राऊत साहेब यांच्या हस्ते चेक वाटप करण्यात आले व त्याचबरोबर लेंडी धरणाच्या बाधित क्षेत्रातील वाढीव कुटुंबांचे अनुदान सुद्धा वाटप करण्याची प्रक्रिया सुरू केली गेली. अनेक वर्षापासून या धरणाचे काम प्रगतीपथावर आहे. धरण वेळेत पूर्ण न झाल्यामुळे नैसर्गिक वंशवृद्धीमुळे कुटुंब संख्येत वाढ झाली आहे. वंशवृद्धीमुळे वाढलेल्या या सर्व कुटुंबांना मुक्रमाबाद शहराच्या धर्तीवर पुनर्वसनाचा लाभ द्यावा अशी मागणी आमदार तुषार राठोड यांनी केली होती. शासनाने ही मागणी मान्य करत 130 कोटी रुपयांच्या निधीस मंजुरी दिली होती. या निधीपैकी 57 कोटी रुपये अग्रिम रक्कम विभागास प्राप्त झाली होती. ही रक्कम वाढीव कुटुंबातील लाभार्थ्यांना अदा केली गेली. आमदार डॉक्टर तुषार राठोड यांच्या प्रयत्नातून उर्वरित 73 कोटी रुपये नुकतेच मंजूर झाले आहेत. यासुद्धा रकमेचे धनादेश प्रातिनिधिक स्वरूपात आज वाटप करण्यात आले. यावेळी संबंधित विभागाचे सर्व अधिकारी, भाजपा मुखेड युवा तालुका अध्यक्ष हेमंतप्पा खंकरे, अमोल कलेटवाड, तंटामुक्तीचे अध्यक्ष राजेश्वर देशमुख, सय्यद जलालुद्दीन, माननीय सरपंच अशोक देशमुख, नामदेव मिरदुडे, मनोहर देशमुख, काशीनाथप्पा येवते, व्यंकराव देशमुख, विश्वनाथ माळशेट्टे, बसवण्णप्पा गोकुळे, दिलीप गळगे, माधव इंदुरे, आकाश भंगे, अनिल देशमुख, चादसाब शेख, फिरोज पठाण, मनान शेख, साजिद शेख, संजय गोकुळे, माधव घंटेलवाड, राजू माळशेट्टे आदी जण उपस्थित होते.
मुखेड तालुक्यातील लेणी धरणाच्या बाधित क्षेत्रातील सर्वात मोठे गाव मुक्रमाबाद या गावाचा पुनर्वसनाचा प्रश्न मागील अनेक वर्षापासून प्रलंबित होता. मुक्रमाबाद हे गाव या धरणातील सर्वात मोठे गाव असल्यामुळे त्यासाठी लागणारी जमीन संपादित होऊ शकली नाही आणि केवळ त्यामुळे या गावाचे पुनर्वसन होऊ शकले नाही. त्यामुळे विशेष बाब म्हणून या गावातील नागरिकांचे पुनर्वसन न करता त्यांना स्वेच्छा पुनर्वसनाचा लाभ द्यावा अशी मागणी मी मागच्या सरकारमध्ये शासनाकडे केली. या अनुषंगानं तत्कालीन जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सकारात्मकता दाखवून या प्रश्नाला त्यांनी मंजुरी दिली व 2 नोव्हेंबर 2018 रोजी स्वेच्छा पुनर्वसनाला मंजुरी देण्यात आली आणि त्यापोटी प्रत्येक लाभार्थ्याला 3,70,000 रुपये मंजूर करण्यात आले. 2-3 नंतरच्या काळामध्ये या सर्व लाभार्थ्यांच्या याद्या करणे या सर्व बाबी प्रशासनाने केल्या. दरम्यानच्या काळामध्ये 2.5 वर्ष राज्यामध्ये आमच्या विचारात सरकार नसल्यामुळं हा प्रश्न प्रलंबित होता. परंतु आता राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि युती सरकार आल्यानंतर या स्वच्छ पुनर्वसनासाठी लागणारा निधी आम्ही शासनाकडून मंजूर केलेला आहे आणि 77 कोटी रुपये यासाठी आता शासनाकडून मंजूर केलेले आहेत. आणि आज जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे पहिल्या लाभार्थ्याला आम्ही आज प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आम्ही चेकचं वाटप केलेलं आहे. पुढील 8 दिवसामध्ये मुक्रमाबाद गावातील सर्वच लाभार्थ्यांना या रकमेचं त्या ठिकाणी रक्कम आम्ही अदा करणार आहोत. त्यांच्या अकाउंटमध्ये हे सर्व पैसे पुढच्या आठवड्यानंतर त्या ठिकाणी यायला सुरुवात होईल आणि हा प्रश्न त्या ठिकाणी आम्ही निकाली काढलेला आहे. याचबरोबर लेंडी धरणाला त्या कामाला अनेक वर्ष विलंब झाल्यामुळं नैसर्गिक वंशवृद्धीमुळं प्रत्येक कुटुंबामध्ये कुटुंबांची संख्या वाढलेली आहे. आमची शासनाकडे ही मागणी होती की कुटुंबाचा नवा सर्वे करावा आणि जी तरुण मुलं नवीन नवीन कुटुंब त्या ठिकाणी निर्माण झालेली आहेत या सर्वांना सुद्धा मुक्रमाबादच्या धर्तीवर स्वच्छ पुनर्वसन द्यावं. जवळपास 3500 अशी कुटुंब संबंधित विभागानं त्या ठिकाणी सर्वेक्षण केलेलं आहे आणि यापोटी 130 कोटी रुपयाची मागणी आम्ही शासनाकडे केली होती. देवेंद्रजी फडणवीस साहेब सध्या जलसंपदा मंत्री म्हणून काम करत आहेत, ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी ही संचिका त्यांनी मंजूर केली, 130 कोटी रुपये मंजूर केले. या कामासाठी त्यांनी 57 कोटी रुपये आम्हाला अग्रिम दिले होते. याचं वाटप यापूर्वीच आम्ही केलेलं आहे. आता राहिलेले 73 कोटी रुपये शासनानं आम्हाला अदा केलेले आहेत आणि आज आम्ही याही चेकचं आम्ही या ठिकाणी वाटप केलेलं आहे. पुढील काही दिवसामध्ये लेंडीच्या बाधित क्षेत्रामधल्या 11 पैकी 11 गावामध्ये जेवढे आम्ही वाढीव कुटुंब त्या ठिकाणी आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत या सर्व वाढीव कुटुंबांना त्या ठिकाणी या रकमेचं त्या ठिकाणी चेक आम्ही अदा करू. ही रक्कम त्यांच्या खात्यामध्ये आम्ही जमा करू. आणि याचबरोबर मागच्या काळामध्ये बाधित क्षेत्रामधल्या ज्या गावांचं पुनर्वसन केलं गेलं त्या ठिकाणी प्लॉटचं वाटप केलं गेलं, त्या ठिकाणी मूळ कुटुंबांची संख्या जास्त होती परंतु गावठाणामध्ये त्या ठिकाणी प्लॉटची संख्या कमी होती. अशा मूळ गावठाणामध्ये प्लॉट कमी असल्यामुळं वंचित राहिलेल्या कुटुंबांना सुद्धा मुक्रमाबादच्या धर्तीवर स्वच्छ पुनर्वसनाचा लाभ द्यावा असा शासन निर्णय आम्ही त्या ठिकाणी पारित केला आणि यापोटी 3,70,000 रुपये याही 11 गावामधल्या वाढीव कुटुंबांना आम्ही देणार आहोत. आणि ह्या कुटुंबासाठी आम्ही 16 कोटी रुपये ठिकाणी मंजूर केले होते. प्रामुख्याने इडग्याळ, पमू, वळंकी, कोळनूर ही गावे याच्यामध्ये लाभार्थी आहेत. या सुद्धा लाभार्थ्यांना या ठिकाणी आता आज.